सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे मार्ग पूल अंतर्गत सुरेंद्र डेअरी ते जे के ठाकरे चौकपर्यंत रस्ता सुधारणा करणे या तीन करोड पासष्ट लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शहा यांच्या शुभहस्ते करण्यात आला. साक्री रोड परिसरात व कॉलनी परिसरात पाच वर्षापूर्वी रस्ते व मूलभूत सुविधाचा वाढवा होता. आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने साक्री रोड परिसरात आजपर्यंत रस्ते, गटारी, पाईपलाईन, वॉल कंपाऊंड व मूलभूत सुविधांसाठी आमदार फारुख शाह यांनी आजपर्यंत आणलेला आहे. यापुढे सुद्धा ही विकासगंगा अशीच वाहणार असून यासाठी आमदार फारुख शहा यांना येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये शहरातील नागरिकांनी पाठिंबा द्यावा अशी भावना या नागरिक भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रमावेळी आमदार फारुख शहा त्यांच्यासोबत योगेश इशी, डॉक्टर दीपश्री नाईक, मलेका खाटीक, प्यारेलाल पिंजारी, राजू पिंजारी, डॉक्टर बापूराव पवार, फुजेल अजमी, कैसर अहमद, हारून खाटीक, डॉक्टर शराफत अली, फैसल फैस अन्सारी, विशाल महाले, लखन गोराड, नंदाताई पाटील, बंटी महाजन, छोटू चौधरी, अतुल शिंदे, बबलू जगताप, सलमान अन्सारी, समीर शाह परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते.